दहिगाव या गावात एका चोवीस वर्षीय तरुणाला त्याने सोशल नेटवर्कच्या एका पोस्टवर कमेंट केली, याचं वाईट वाटून पाडळसा आणि बामनोद येथील काही जणांनी दहिगाव गावात जाऊन त्याला शिवीगाळ करीत ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव तालुका yawal येथील रोहन दिनेश महाजन वय चोवीस वर्ष या तरुणाने सोशल नेटवर्कच्या मुक्ताईनगर मतदारसंघातील एका पोस्टवर कमेंट केली होती. तेव्हा त्याचे वाईट वाटून दहिगाव या गावात जाऊन प्रवीण तायडे, भरत चौधरी राहणार पाडळसा व गुणवंत नीड राहणार बामनोद यांच्यासह बावीस जणांनी या चोवीस वर्षीय तरुणाला शिवीगाळ करून यापुढे जर तू मुक्ताईनगर मतदारसंघातील पोस्टवर काही कमेंट केली तर तुला जिथे दिसशील तेथे उडून टाकू असे सांगत ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी चोवीस वर्षीय तरुणाच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.